कारण जेव्हा हे गोड पोटामध्ये जातं म्हणजे काय होतं की जिभेला जे टेस्टी बड्स असतात तिथं त्याला खूप छान वाटायला लागतं, खूप आवडतं त्याला ते. आणि हे खूप छान आवडलं की हे जे टेस्ट आहे ही ब्रेनकडे जाते आणि ब्रेनला एवढा उल्हास आनंदी होतं की त्यामुळं काय म्हणतो आपण की Dopamine जे मेंदूमधून स्त्राव होतं हे कसं आहे की तात्पुरता आनंद देणारा हार्मोन आहे. आपण याच्यापूर्वीच्या पण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. Serotonin हे काय असतं, टिकाऊ स्वरूपाचा आनंद देणारा हार्मोन आहे, पण Dopamine हे तात्पुरत्या स्वरूपाचा आनंद देणार आहे. मग हे Dopamine जास्त प्रमाणात स्त्राव होत असतं. हे Dopamine कधी कधी स्त्राव होत असतं, जसं आपण पाहतो की मोबाईल घेतला, मोबाईलमध्ये रील्स पाहू लागलो की हे Dopamine स्त्राव होतं. तुम्ही थांबलात पाहायचं की ते थोडं थांबतं, पुन्हा दुसरं काहीतरी आणखी इंटरेस्टेड पाहू लागला की पुन्हा हे Dopamine स्त्राव होतं. म्हणजे पुन्हा पुन्हा Dopamine स्त्राव होण्याकरता, चांगलं वाटण्याकरता माणसाला ती सवय लागते. तसंही गोड खाण्याची पण सवय लागते.